नमस्कार मित्रांनो, मी रोहित खांडेकर, वेड भटकंतीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, गणपतीचा सीझन चालू आहे आणि वाडीत सगळं मु सगळी वाडी भरून गेली आमची. बाकी एरवी कोण नसतं घरी, पण गणपतीच्या सीझनला सगळे येतात, त्यामुळं वाडी पूर्ण भरून जाते. आणि गणपतीचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही सगळे लोकं चाललो आहे आता फिरायला. लास्ट टाईम आपण जेव्हा जे बी ग्रुपबरोबर आलेलो तेव्हा आपण टिकलेश्वरला गेलो. तर ह्या लोकांचा आता प्लॅन ठरला की टिकलेश्वरला जायचं आहे, तर सगळे रेडी झालेत. आणि हे पाठी बघता हे माझं घर. तर बघा पूर्ण एरिया कसा आहे, एकदम ग्रीन ग्रीन. आणि कोकणातलं घर म्हणजे काय बोलायची हेच नको. तर मित्रांनो चला, अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ असेल तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया पुढे कोण कोण येतं. जायचं असलं की आमच्या आमच्या दादाची जाम गडबड असते. गडबड म्हणू शकत नाही, पण लेट लेट खूप असतो. आणि त्यासोबत आहे आमचा प्रमोद भाई, चाकरमाणी चाकरमाणी <laughs> Please comment.
Please comment.
इकडे आपला वरती अनिकेत, जो कालच आलाय मुंबईवरून. हा बघा दिसतोय का? या वरती या. मुंबईकर चाकरमानी मित्र आलाय, बघू शकता अनिकेत दादा.
वा बुवा. वा हाय.
हे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर.
हवे काय प्रत्येकाला पाठवू काय?
काय काय आणलंय?
स्टॉक आहे माझा.
हा बाई सेफ्टी मोबाईलसाठी, कारण पाऊस नाही आता, पण आला तर सेफ्टी पाहिजे.
त्यामध्ये
तर इकडे आपल्या प्रणवचं घर, त्यानंतर इथं पुढे आल्यानंतर हे प्रमोदचं घर. तर मित्रांनो आपण ज्या स्पॉटला जातोय म्हणजे टिकलेश्वर मंदिर. तर संगमेश्वरमध्ये अशी खूप सारी ऐतिहासिक मंदिर आहेत की ज्यांचा खूप मोठा इतिहास आहे, अगदी महाराजांच्या काळापासून. तर त्याचपैकी एक टिकलेश्वर मंदिर आहे. तर टिकलेश्वर मंदिरसारखंच मा मार्लेश्वर आहे, सप्तेश्वर आहे, कर्णेश्वर आहे आणि असे भरपूर मंदिर आहेत. ॲक्च्युली मला पण एवढी नावं आता लक्षात नाही, कारण जी मेन मेन मंदिरं आहेत ती तेवढीच माहिती आहे. आणि हा बघा आमचा हेवी ड्रायव्हर, ही गाडी प्रमोदची आहे. सो आम्ही सगळे बाईकने चाललो आहे. आमच्या इथून टिकलेश्वर हार्डली अर्ध्या तासावरतीच आहे, त्यामुळं येऊन जाऊन होऊन जाईल लगेच.
ते ती पण छत्री आणली.
तर आपल्या घरापासून जॉईन झालेत आता अनिकेत, इथे सौरभ, इथे प्रमोद दादा आणि पाठी आपला रुपेश भाऊ.
ते माझी छत्री कुठे आहे?
ए उप्पा उय्या जय बजरंगा. तर इकडे आपला प्रतीक प्रणयचं घर. प्रतीक आता पूजा करतोय. शंभू.
इकडे आपल्या ऋषीचं घर. कोण येतंय? कोण तुमच्यातलं कोण येतंय? टॉस करूया का? टॉस. आपण जाऊया आता ऋषीच्या घरी, बघूया काय करतोय. पळू नकोस. कसं आहे डेकोरेशन कमेंट करून नक्की सांगा. एका रात्री वाजवलेलं काम. अजून पूजा चालली. तर आहे आपला सौरभचा राजा आणि इकडे मन्या आता भाकरी खातोय. आपल्याला पण भाकरी आले. भाकरी आणि कसली भाजी? उसळ, मटकीची उसळ. आणि आपले दाजी काका इकडे काकी आहेत. हे अक्षू आमच्याबरोबर टिकलेश्वरला येते, त्यामुळे तयार होते रडत रडत. आणि आणि उत्कर्ष कुठं आहे? आणि हे उत्कर्ष कुठं आहे? हा आहे उत्कर्ष, याला बघून घ्या, मस्ती नाही करतो. तर चला, इकडून आलाय प्रतीक, पाटे आहेत आपले शशी काका. शशी काका येत आहे का? <laughs> चला, आणि आपली गँग आता तयार आहे. ही एक गाडी आहे, ती एक गाडी आहे, ती एक आहे, ती एक आहे. तर इथून सुरुवात करूया. हा आपला निखिल दादा, दीप्या दादा, प्रणय, तिकडे नयन, हा ऋषी, इकडे दाजा का आणि इकडे आपली नेहमीप्रमाणे गँग. सर ऋषी येतोय की नाही? दादा येतोय. आणि इकडून आला आपला सौरभ आणि अक्षय येते ना. इकडे आता सगळे जमलेत. दोन गाड्या आपल्या मागे आहेत, चार गाड्या तर पुढे आल्यात, हळूहळू येत आहेत. आणि हा सरळ इकडे गेलात की देवरूख रोड, त्याच्या आधीच इथून लेफ्ट मारून जायचं आपल्याला टिकलेश्वरला. काय हे बाबू,
आलं आधी टाकेल ते काय बघ ना, येताना टाकूया.
रायडर आले, मुंबईचे रायडर बघू शकता, एम एच फोर्टी सेवन.
फोर्टी सेवन बोरिवली पासून
<laughs> इथून वडापाव चांगला भेटतो, सो इथून आम्ही घेऊन चाललोय वडापाव वरती खायला. वरती तुला वडापाव भेटणार नाही लक्षात ठेव. इकडे बघ, इकडे आता खातोयस ना? हा, इकडे आपली आता ऑर्डर तयार होते चाळीस वड्यांची. सगळे चाळीस आहेत दादा. ओके, तर चला आता आपली ऑर्डर घेऊन झाले. इकडे हे तुझ्याकडे काय काय वडापाव बॉक्स वगैरे मोठी ऑर्डर आहे, त्यामुळे थोडं लेट झालं. चला आता जाऊया थेट मंदिराच्या इथे. सगळे ट्रिपल सीट आलोय, गावी चालतं, थोडं ऍडजस्ट करून घ्या. हा बघा, ह्याला लय हौस आहे. Bye bye. ए सावकाश आहे रे, रोड खराब आहे. चला निघूया. तर मित्रांनो आपला एक एक मेंबर येतो आता गाडी घेऊन आणि आम्ही तीन गाड्या आपल्या ऑलरेडी आल्यात वरती, तीन गाड्या बाकी आहेत. तर बघूया पहिला कोण येतोय. तर पहिला आलाय सौरभ, एक गाडी आली आहे. दुसरा कोण येतोय बघूया. आता आलाय नयन, पाठून दादा आलेला आहे. चला फायनली सगळे मेंबर आलेत. तर मित्रांनो एक दहा पंधरा मिनिटाचा रोड कव्हर करून आपण पोचलोय आता टिकलेश्वरच्या पायथ्याशी. इथून आता स्ट्रेट वरती जायचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये की रोड किती खराब आहे आणि फुल ऑफ रोडिंगचा रोड आहे, तरी पण सगळ्यांनी गाड्या टाकल्यात वरती. काही आमचे मेंबर आहेत ते ट्रिपल सीट आले, त्यामुळं उतरवत उतरवत आले. मी पण ट्रिपल सीट आहे, पण ज्याला प्रॉपर गाडी चालवते ते तो येऊ शकतो. आणि रस्त्यात एवढे खड्डे आहेत ना, आणि या लोकांनी मध्ये मध्ये रोड चांगले बनवलेत आणि मध्ये मध्ये पूर्ण ऑफ रोडिंग आहे, त्यामुळं थोडं रिस्की आहे. तुम्ही येता इथं सेफली या. फोर व्हीलर पण इथपर्यंत येते आणि ही एवढी पार्किंग आहे, भरपूर आहे पार्किंग. आणि मेन गोष्ट अशी की आज पाऊस नाही, त्यामुळे थोडं बरं आहे. कारण छत्री वगैरे आणले पण तेवढं नाही, रेनकोट वगैरे नॉर्मल आहेत, म्हणजे भिजण्याची शक्यता आहे, त्यामुळं ठीक आहे. पावसाने थोडी आम्हाला मदत केली असं समजू शकतो. तर टिकलेश्वरला मंडळी आपण आलो आहे आपल्या देवरुख रोडने, फणसोळे देवरुख फणसोळे रोडने. सो पहिल्यांदा आपण जिथे वडापाव घेतला तिथून लेफ्ट टर्न मारला की तिथून आतमध्ये कांगणे वाग कांगणेवाडी, त्यानंतर तळवडे अशी अशी गावं लागतात. त्यांना पार करून आपल्याला हे लास्ट पॉईंटचं टिकलेश्वरचा बेस पॉईंट पडतो. सो तो एक बेस्ट रूट आहे तिकडून यायचा, आणि तो एकच रूट आहे असा यायचा. बाकी कुठून पायवाट वगैरे असेल तर काही आयडिया नाही. आणि काही लोक, बरीच लोकं चालत येतात तिथे, कारण मंदिरच तसं आहे, बघण्यासारखं आहे. वरती पण टॉपला एकदम आहे आणि वरतून पूर्ण देवरुख शहराचा किंवा इवन सगळा असा नजारा एक नंबर दिसतो. तो आपण वरती गेल्यावर बघूया. चला, आपली मंडळी निघाली आता मंदिराच्या दिशेने. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी सामान आहे. वरती पाण्याची गैरसोय आहे, त्यामुळे येताना पाणी घेऊन या. आम्ही खायची सोय केली, कारण आमच्याकडे गडीच तसा आहे. एक एक आमचा गडी बघाल तर हा बघा एक गडी.
आणि मी रायडर रायडर आहे तो बाबा.
Hello boys, yes, come on.
कोण हाडाचा कार्यकर्ता वडापाववाला प्रमोद शेळके. कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
एक नंबर.
तुमचे दोन शब्द.
चाळीस वडापाव आहेत.
चाळीस वडापाव आपण खाऊया दोघं, काय बोलतो मित्रांनो?
दोघंच आहे.
आपल्याला तिथे जायचं. हे बघा, हे वरती दिसतंय ना ते हे मंदिर, आणि थोडंसं आता चढण येणार आहे, त्यामुळं सावकाश सावकाश जाऊया. आता हे सगळं तोडलं आहे. आपण लास्ट महिन्यामध्ये आलेलो तेव्हा पूर्ण जंगल झालेलं, पण आता सगळं तोडलंय, साफ केलंय. ना उन्हाळ्याचा उन्हाळा असं म्हणता येणार नाही, पण पावसामध्ये थोडाफार उन्हाळा आहे, त्यामुळे साप सगळे बाहेर पडलेत. आपण जसं आता बघितला एक वेगळ्या जातीचा कोणता तरी साप होता, तो नेमका असा पायाखालीच होता, त्यामुळं बघत बघत चालत सगळ्यांनी नीट जा वरती. आणि या स्टेअर केल्यात त्यामुळं अजून इझी पडते जायला वरती.
बिट्याने दोन वडे कमी केला नाहीत.
मस्त एक पॉइंट आहे, सगळे जमले. चल बाप्या. तर मित्रांनो, आपण थोडंसं वरती आल्यानंतर देवळाचा एक गेट सारखं लागतं, जिथे तीन गावांची नावं आहेत, हरपुडे, तडवडे आणि बेलारी. सो अशी तीन गावं आहेत, त्या तीन गावांना बिलॉंग करून आपलं टिकलेश्वर मंदिर पडतं. सो तर मित्रांनो, लास्ट महिन्यामध्येच म्हणजे जेमतेम जुलै महिन्यामध्ये आपण आपल्या ग्रुपसोबत आलो, जे बी ग्रुपसोबत. तेव्हा इकडे प्रचंड असं धुकं होतं आणि त्याचं कारण असं की पाऊस खूप होता. खाली पाऊस नव्हता, पण वरती जसं आलो तसा पाऊस खूप वाढलेला आणि त्यामुळे इकडे सगळं धुकं होतं. माझ्याकडे ती व्हिडिओ असेल तर तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आणि आताचा नजारा पूर्ण वेगळा आहे. सो बेसिकली आता इथे पाऊस असता तर धुकं आपल्याला बघायला मिळालं असतं लास्ट महिन्यासारखं, पण ठीक आहे. आताचं वेदर पण चांगलं आहे, जास्त ऊन पण नाही आहे, त्यामुळं स्मूथली जाऊ शकतो. आलो आहे आता आपण जवळ आलो आहे एकदम टोकाला. हे बघा मंदिर इथे. आणि हे कोणतं झाड आहे मला पण माहिती नाही, पण त्याची जी फळं किंवा फुलं लागलेत ना, मस्त आहेत, एक नंबर. पर्पल, व्हाईट, थोडासा पिंक आणि व्हाईट. तर मित्रांनो, फायनली पोचलो आहे आपण. आमचं आमचं थोडंसं फोटोशूट चाललं आहे, त्यामुळे लेट झालं. बाकी सगळे टॉपला पोचलेत. तर मित्रांनो, हे आहे आपलं टिकलेश्वर मंदिर. आपण लास्ट पॉईंटला पोचलो आहे आणि खूप सारे लोकं आलेत.
तर सगळं पब्लिक आता निघाले घरी जायला आणि सगळ्यांची इच्छा आहे फोटो काढायची. सगळे वेट करतायत माझा. तर मित्रांनो, आपण आता आलोय मंदिराच्या पायथ्याशी. तिथे आहे पाण्याचं टाकं आणि आपलं सगळं पब्लिक असं थांबलंय इथे वडापाव खायला आणि पूर्ण थंड असं वातावरण आहे इथलं. इकडे फोटोशूट चाललंय.
आणि तुम्ही पाहू शकता तिथे नंदी आहे मंदिरावर आतमध्ये.
मित्रांनो बघू शकता, हे एक कोणत्या आईचं तरी मंदिर आहे आणि इकडे पाण्याची टाकी आहे आणि पाणी एकदम थंड आहे, एकदम थंड पाणी आहे. आणि बघू शकता केवढी मोठी टाकी आहे आणि मला वाटतं बाराही महिने पाणी असेल इथे. आणि हे बघा
पाणी बाराही महिने असतोय.
कोण आहे.
आणि
आपण जे वडापाव आणले होते त्याचा आता वाटप चालू आहे आणि याला अजिबात देऊ नका. यात काय आहे? फक्त पाव. वडे कुठे आहेत? आपल्याला ट्रीट देतोय सौरभ.
मी लँडस्केप नाही केलं व्हिडिओ पोर्ट्रेट.
सूत्रसंचालक सौरभ गोडणकर असं बोल.
फोड फोड.
ठीक आहे. आणि आता खानावलीला बसलेला आहे आपण.
प्रत्येकाने घ्या ना एक एक लगेच लगेच. हा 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 बघताय का कोकण किती सुंदर आहे, एक नंबर व्ह्यू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपली छोटीशी ट्रिप संपन्न झालेली आहे. तर दोन शब्द या ट्रिपसाठी मनोज गोडणकर बोलतील.
छान वाटलं, मी बरेच दिवसांनी बाहेर पडलेलो.
ओके, इकडे प्रणय आपला नवीन कार्यकर्ता, कसं वाटलं तुला येऊन?
खूप मस्त, खूप एकदम मन एकदम प्रसन्न झालं.
हम्म
असा स्पॉट मी आता फर्स्ट टाइम आता वरती चढलो, एक नंबर मजा आली.
इकडे जितू दादाचे दोन शब्द.
वरती खूप उंचावर तळं होतं, ते खूप भारी वाटलं मला.
अच्छा, का पाण्याचं तळ त्याला खूप आवडलंय. तर दोन शब्द आमच्या नयनकडून, तो लाजतोय. दोन शब्द इकडे प्रमोद भाईंकडून दोन शब्द ट्रिपसाठी.
ट्रिप साठी आलेले आहेत आपण सोळा जण. राव वाडकर पुढे काय अजून बोलू ते सांग, मला बोलता येत नाही.
पुढे चल ठीक आहे. तर मित्रांनो, अशी होती आपली ट्रिप. तर ट्रिप खूप धमाल झाले आणि आता भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत tata bye bye, take care, bye bye.
Bye bye.
मोरया, महादेव.